काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेला तणाव लक्षात घेता देशभरातील अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने सतर्कता वाढविण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर संवेदनशील आणि धोका संभव असलेल्या भागांमध्ये पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. उरण तालुक्यातील मुळेखंड आणि शक्करपीर या भागांमध्ये गुरुवारी दि एक मे रात्री उरण पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी संशयित भागांमध्ये तपासणी करत नागरिकांची चौकशी केली. सार्वजनिक ठिकाणी फिरणाऱ्या व्यक्तींची ओळख पटवली गेली आणि त्यांच्या कागदपत्रांचीही तपासणी करण्यात आली.
यामध्ये अ, काही इलिगल परप्रांतीय लोक राहतात, अ, त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. आम्हाला अ, काही अ, काही म- परदेशी नागरिकांचा संशय अ, आहे, ते हे वास्तव्यास आहेत, त्याबाबत आम्हाला अ, त्यांची खात्री करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही अ, झडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू, अ, काही वेपन्स मिळतात का याची पण तपासणी करत आहोत. मी अ, आज आम्ही अ, आमचे अ, मी सिनियर पी आय, तीन अधि अ, तीन अधिकारी, तीन ऑफिसर्स, दोन ए पी आय, एक पी एस आय आणि तीस आमचे अंमलदार आहेत. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.